मित्रांनो, नवीन बैलगाडा मालक बैलगाडा क्षेत्राचा नाद करतात, बघूया का नाद करतात आणि लहान वयात नाद आहे. आता काय करता तुम्ही?
आता फर्स्ट इयरला आहे मी, तेरावीत आहे.
हम्म. हम्म.
I T आयला ॲडमिशन घेतलंय.
हम्म.
आणि काहीच
आता का असं वाटलं की आता कॉलेज करताय तुम्ही, तेरावीला आहे, बैलगाडा क्षेत्राचा नाद करावा?
काही घर घरातल्यांपासूनच आहे, म्हणजे आमचा मामा मामाकडे बैल होती, आकू ड्रायव्हर भाव आहे माझा, त्यामुळे मैदानात येऊन जाऊन नाद लागलेला आहे.
हम्म. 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 ना आता काय होतं माहितीये का, बैलगाडा क्षेत्र म्हणले की पैसा भरपूर लागतोय आणि अं, माणूसबळ पण लागतं यात.
पैसा लागतोच की बैलगाडा क्षेत्रात पैसा महत्वाचाच आहे.
हम्म.
पैर पैऱ्यासाठी ड्रायव्हर सुट्टी मेकर आहे, त्यांना सगळ्यांना पैसे लागते ते द्यायला.
हम्म. हम्म.
आणि
आता घरच्यांचा काय विरोध झाला का?
घरचे काय आता विरोध करते ते सगळे, पण आपल्याला आता नाद आहे त्यामुळे काय याच.
हम्म. हम्म. पण ह्या नादात काय होतंय, आता बऱ्याच अडचणी येते, त्या अडचणींना पण तोंड द्यायला लागतंय. लगेच वासरू घेतलं की लगेच यश भेटत ना. आता किती मैदान आहे?
आता वासराचं आहे तिसरं मैदान.
हम्म.
पहिल्या मैदानात गटपास झालेला, पण दुसऱ्या मैदानात काय सुट्टीचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे गाडी तासात गेलेली आपली.
हम्म. हम्म.
तेवढं आज केलाय रावणभर पायरा, बघू आता पुढचं काय.
हम्म. हम्म. मग तिसऱ्या मैदानात दोन अं, मैदानात मला वाटतं यश भेटलंय, म्हणजे गटपास झालाय. आज तिसरं मैदान, ह्या दोन मैदानात ज्यावेळेस अं, सेमीला मार खाल्ला त्यावेळेस अं, काय शिकलं त्यातनं?
काय सुट्टीचा प्रॉब्लेम येतोय, नाहीतर आपला ड्रायव्हर ड्रायव्हर चांगला नाही रागत, पायऱ्याची अडचण, पायऱ्या पायऱ्याच्या अडचणीमुळे आपला बैल आत्ता अंधारात, नाहीतर वासराचा काय विषय नाही.
हम्म. हम्म.
खालनं वरपर्यंत वासरू एकाच रानानं पळतं, काय विषय नाही वासराचा. फक्त पायऱ्याचीच अडचण आहे तेवढी, बाकी नाही काय विषय.
आता कुठल्या खांदी वासरू पळत?
वासरू पळतं डावी खांदे, डावी एकच खांदा आहे त्याला, बाहेर लागू आतनं लागू डाव्या खांदीनं पळतं, नाही काय विषय वासराचा.
हम्म. आता ही आपली मुलाखत बरीच जण पाहत असतात, कसा पायरा करणार वासराला की अशा प्रकारचा पायरा पाहिजे?
वासराला म्हणजे आपल्या वासराला बी असं म्हणजे त्या बैलाचं सण व्हावं काय व्हावं त्यानुसार पायरा करायचा.
हम्म.
लय बी आपल्याला ताकदीचा बैल नको, आपल्या ह्याच्यानुसार आपण बैल घालणार आहे वासराला इथनं पुढं.
हम्म. आता वायदीचं क्षेत्र झाले, वायदी द्यायला तयार आहे का तुम्ही?
वायदे आता प्रत्येक जण वायदीच मागते, मोठी बैल घालायची म्हणली ती वायदे आपल्याला द्यायलाच लागते.
हम्म. हम्म.
काय आता मा पहिल्या पहिल्यांदा आपल्याला वायदे द्यायलाच लागणार, आपला बैल जर उजेडात येतोय तोपर्यंत, परत मग आपल्याच मागे लागते ते.
हम्म. हम्म. आता ज्यावेळेस अं, या क्षेत्रात अं, मुलं उतरत असतात त्यावेळेस बरीच जण या क्षेत्राला ट्रोल करत असतात की बैल घ्यायचा, बैल पळवायचा, काहीतरी, म्हणजे कॉलेजची जी मुलं आहेत त्यांना बरेच बोललं जातं.
तर बोललं जातं म्हणजे शिकलं पाहिजे, हे केलं पाहिजे पुढं, शिकल्याशिवाय काय पर्यायच नाही.
हम्म. हम्म.
तो नाद वाईटच आहे म्हणा, पण हाय म्हणून उतरायचं, म्हणजे ती सारखंच नाही यायचं, आपल्याला नाद आहे म्हणून मै- मैदानात यायचं, करायचं बैला मागं, पण शिक्षण शिकलं बी पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आता एका मैदानाला किती खर्च आला?
तर एका मैदानाला येते दहा पंधरा हजार रुपये खर्च, वायदे आहे सगळं आहे, त्यामुळे काय दहा पंधरा हजार रुपये खर्च येतोच. वायदे बिदे धरून सगळं बै भाडे बिडे ड्रायव्हर बिवर सुट्टी मेकरी सगळं करून सगळा खर्च पोरांचा आहे, नाश्ता पाण्याचा सगळं करून खर्च येतो तेवढा. पण आता खर्चाकडे बघून चालतंय का? आपलं खोंड आहे उजेडात आणायचे आपल्याला, पहिल्यांदा खर्च केलाच पाहिजे, त्याशिवाय उजेडात कसं येईल आपलं खोंड? पैरं बिरं पाहिजे चांगलं म्हणल्यावर खर्च तर केलाच पाहिजे ना खोंडाला.
म्हणजे आता तुम्ही खर्च करताय म्हणजे तुम्ही फक्त मला वाटतंय नावासाठी ही चाललंय.
हो, नावासाठी चाललंय, आपल्याला काय अपेक्षा नाही त्याकडून, पळावं एवढीच अपेक्षा आहे. आपलं सगळं नावासाठी चाललंय, पैशासाठी काय विषय नाही. पैसे आपलं जाऊन द्या, किती जाते ते मैदानाला जाऊन द्या पैसे, नाही काय विषय. फक्त खोंड आपलं उजेडात आलं पाहिजे आणि आपलं नाव झालं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे, बाकी नाही काय.
आता जर असंच जर चार पाच मैदान मार खाल्ली तर ह्यो नाद पुढे चालू ठेवणार का?
ठेवणारे काय विषयच नाही. जोवर आपलं खोंड उजेडात येत नाही त्यावर आपल्याला एक केलंच पाहिजे, म्हणजे मार खाणारी होणार सगळं होणारच की. जोवर आपलं खोंड उजेडात येत नाही त्यावर हायच पैर पायऱ्याला अडचण, काय पाय इकडे तिकडे ड्रायव्हर कडून चूक झाली, काय झाली, सुट्टी मेकर कडून चूक झाली, तेवढ्या पुरतं मार खाणारच गाडी. पण मार आपल्याशी काय भेटतं, काय पुढचं काय करायचं, कसं काय करायचं, एक एक टायमिंगला मार खाल्ला काय गेलं, पुढं काय भेटतं आपल्याला, त्यानुसार पुढचं नियोजन करायचं.
म्हणजे प्रयत्न करत राहायचं जोपर्यंत यश नाही तोपर्यंत.
हो, प्रयत्न तर करतच राहायला पाहिजे. आपलं खोंड जर उजेडात येत नाही तर आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. काय पैसे आपलं जाते ते काय त्या त्याकडे बघायचं नाही, आपलं खोंड उजेडात कसं येईल, नाव आपलं कसं होईल तेवढं बघायचं फक्त आपण.
मित्रांनो, हे बैलगाडीचे तर काय शिकवतंय, पैसा जाऊ द्या किंवा काय जाऊ द्या, पण नाव झालं पाहिजे आणि प्रयत्न करा तुम्ही, एक दिवस एक यश हे शंभर टक्के मिळणार आहे तुम्हाला. तुमचं वासरू यश देईल, मी शुभेच्छा करतो. धन्यवाद.